Hi guys, welcome back to my channel. ब्लॉगची सुरुवात होती मंदिरातून देवीच्या. Hi guys, welcome back to my channel. तर आम्ही चाललो आता देवदर्शनला. सकाळ सकाळ उठून आम्ही मंदिरात गेलो. तुम्हाला त्याची क्लिप मध्ये ऍड करतो, ते बघा. तर स्टे ट्यून. किती वाजता उठले तू?
4 वाजता.
आणि उठून काय केलं? मला अटॅक दिलता बा.
नाही, आंघोळ केली, आवडत.
आंघोळच नाही केली.
आंघोळ केली मी. गैबन्या बघ, तुझ्यापेक्षा चांगलं दिसतंय.
देव दाखवली.
तुझ्या मनात.
तर गाडी चालवत असताना एनर्जी ड्रिंक घेणं गरजेचं आहे, म्हणजेच तंबाखू खाणे गरजेचं आहे. आता पोहोचलेलो आम्ही काळूबाई मंदिरात. हे बॅकग्राऊंडला जे मंदिर दिसतंय, छोटसच मंदिर आहे, पण इतकं सुंदर मंदिर आहे. ते काळूबाईचं मंदिर आहे. हे आमची देवी आहे. कशी वाटले कमेंट मध्ये नक्की सांगा. तर हाच तो डोंगर आहे जिथं फोटो वगैरे लावून म्हणजे काळी जादू केलेली जाते. झाडाला बाहुल्या वगैरे टांगल्यात. इथं खाली छोटस काळूबाईचं आणि म्हसोबाचं मंदिर आहे, ते बघू शकता तुम्ही.
तुम्हाला
तर
लग्नच नाही करायचं.
झालं का? तर आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही चाललो आहे आता जेजुरीच्या दर्शनला. तुम्हाला तिथला गड वगैरे सगळं दाखवतो. मस्त आहे.
खा मटकी.
मटकी मटकी खा.
आणि आता इथं जरा अंधार आहे आणि ऋषाला इथं आम्ही सोडून जाणार आहे आता.
ए माझ्या उतारते घेतच
ऋषा उतर खाली गायबान्या.
किती मोठा आहे रो.
लय मोठा आहे.
लय मोठा आहे लाका.
साईडने बघा कसलं आहे.
ओ my God, काय बघ बघ.
ऋषाला इथं सोडून जायला पाहिजे लाका.
हे बघ, त्याला टोल आहे बरं का पण.
होय.
ऋषा स्नॅपच्या नादी लागलेला आहे. आणि आता निघालो आलेला आहे बाहेर आम्ही.
हा मग.
कुठं टोल आहे?
और ऐसे बूम करके
पुढे उतारल्या
और हम अभी उजड़ में आ गई है.
उतारल्या टोल आहे.
आता चाललोय आम्ही रिटर्न. थोड्या वेळ गाडी साईडला उभा केली आणि बसलोय आम्ही झाडाखाली निवांत. सनसेट किती छान दिसतंय हा बॅकग्राऊंडला. ओ काय केसाचा अवतार झालाय. स्ट्रेटनिंग तर वाया गेली आज.
कसं आहे, चांगलं आहे का?
एकच नंबर.
सब पैसे नाही.